बातमी Ratnagiri तून. Ratnagiri च्या Rajapur मध्ये सागरी महामार्गावर मीठगवाणे इथं टेम्पोचा भीषण अपघात झाला. या अपघातात सात महिला गंभीर जखमी झाल्या तर एकीचा मृत्यू झाला. हा टेम्पो वाघ्रण इथून महिलांना घेऊन जात होता. दरम्यान लक्झरी बसला ओव्हरटेक करताना टेम्पोच्या चालकाचा टेम्पोवरचा ताबा सुटला. त्यानंतर रस्त्याच्या कडेला टेम्पो उलटला आणि शंभर ते दीडशे फूट हा टेम्पो फरफटत गेला. दरम्यान जखमींना तात्काळ जैतापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांच्याकडून. राकेश, काय नेमकं घडलं?
हेमाली, आज सकाळी या महिला कामावरती निघालेल्या होत्या. एका बागेत काम करण्यासाठी या टेम्पोतून महिला चाललेल्या होत्या. वाघरण येथून या महिलांना घेऊन हा टेम्पो जात होता आणि अचानक एका लक्झरी बसला ओव्हरटेक करताना टेम्पो चालकाचा आपल्या टेम्पोवरील वाहनावरील ताबा सुटला आणि त्यामुळे हा टेम्पो जो आहे तो जवळपास शंभर ते दीडशे फूट रस्त्याच्या कडेला पलटी मारत पुढे फरफटत गेला. आपण जर या फोटो पाहिले तर याच्यातील भीषणता जी आहे ती लक्षामध्ये येते आणि विशेष म्हणजे यामध्ये जवळपास सात महिला ज्या आहेत त्या जखमी झालेल्या आहेत आणि यातील एकीचा एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. इतर ज्या महिला आहेत त्यांच्यावरती देखील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुरुवातीला यांना जवळच्या जैतापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर यातील काही महिलांना अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आलेलं आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस असतील किंवा नागरिक देखील मोठ्या संख्येने घटनास्थळी देखील दाखल झालेले होते. सध्या पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे आणि महिलांवरती ज्या जखमी महिला आहेत त्यांच्यावरती जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
हम्म हम्म.
हेमाली.
नक्की, धन्यवाद राकेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.